Sule yeah. I take this opportunity wait wait mike mike mike, mike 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 I take this opportunity on behalf of the Nationalist Congress Party and the original founder and our beloved leader Shri Sharad Pawarji, and all of us to congratulate you on your second innings I and the original founder and our beloved leader Shri Sharad Pawarji, कंग्रेजुलेट यू ऑन योर सेकंड इनिंग्स श्री शरद टेक दिस ऑपरचुनिटी ऑन बिहाफ ऑफ द नेशनलिस्ट कांग्रेस पार्टी एंड द ओरिजिनल फाउंडर एंड आवर व लीडर श्री शरद पवार जी ऑफ आस टू कंग्रेजुलेट यू ऑन योर सेकेंड इनिंग्स आई स्टिल रिमेंबर द फर्स्ट डे वन एम एच यू सर विथ माई कॉलीग एंड फ्रेंड राजीव प्रताप रूढ़ी जी तब आपको मैं पहली बार मिली थी और उसके बाद आप इस सीट पर जब से विराजमान हुए हमेशा हम सबका आपने ख्याल भी रखा है लेकिन पिछले पाँच सालों में कोविड में भी जिस तरह से जैसे ट्रेजरी बेंच के साथ ऑपोजिशन के भी हम सब के लिए आपने जिस तरह से ख्याल रखा हमेशा हमारे हर मेंबर को आपने फ़ोन भी किया पूछा कोविड के टाइम में आपकी सारी टीम ने जो काम किया और कोविड में जिस तरह से हाउस भी चला आई मस्ट टेक दिस अपॉर्चुनिटी टू कंग्रेचुलेट दी एंटायर पार्लमेंटरी स्टाफ अँड टीम हू रिअली सपोर्टेड आज इन सर्व्हिंग ॲट दॅट टाइम तटकरे आपल्या अभिनंदन प्रस्तावावरती मला मराठीत बोलण्याची परवानगी दिल्याबद्दल मी आपल्या मनापासून या ठिकाणी आभार मानतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजिनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपल्या मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे ओरिजनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपल्या मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे असून या ठिकाणी आभार मानतो राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष ओरिजनल या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार यांच्या वतीने मी आपल्या मनपूर्वक शब्दामध्ये या ठिकाणी अभिनंदन करू इच्छितो आहे अध्यक्ष महोदय अठ्ठावी लोकसभा नावा इतिहास घेऊन आलेली आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्याच्या नंतर एकोणीसशे बासष्ट सालामध्ये देशाचे पंतप्रधान नरेंद्र जवाहरलालजी नेहरू हे तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले होते आज आम्हाला या गोष्टीचा अभिमान आणि गर्व आहे की बासष्ट वर्षाच्या प्रदीर्घाकालावधीच्या नंतर देशातल्या एकशे चाळीस कोटी जनतेने नरेंद्र मोदी साहेबांना तिसऱ्यांचा पंतप्रधानावरती आरोप केलं याचा अभिमान आम्हाला सर्वांनाच त्या ठिकाणी आहे आणि म्हणूनच या अठराव्या लोकसभेचे सलग दुसऱ्यांदा लोकसभा अध्यक्ष होण्याचा बहुमान आपल्याला मिळाला त्याच्याबद्दल मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो मी छत्रपती शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली त्या रायगडचा खासदार रा आहे आणि आज माझ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचे तेरावे वंशज बसलेत ही आजची लोकसभा त्याची साक्ष देते आहे याचा मलापासून अभिमान या ठिकाणी आहे गेली पाच वर्ष त्या वाकावरती बसून ओके okay. आपण मला न्याय दिलात आता इथे बसून आपल्याकडनं न्याय मिळेल शून्य काल आणि इतर वेगवेगळे प्रश्न सोडण्याची बांधिलकी आज मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी होत असतानाच आम्हाला सुद्धा आणि महाराष्ट्राला आमचा वेगळा आवाज उठवण्याची संधी आपल्यामार्फत मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा आपल्या अध्यक्षतेखाली आम्हाला मिळावा अशी अपेक्षा करून थांबतो धन्यवाद